Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
दुर्गम आणि ग्रामीण भागातील जनतेला उत्तम आरोग्य सेवा मिळावी या उद्देशानं खोडाळा इथं आयोजित करण्यात आलेल्या जीवनदान महाकुंभ आरोग्य शिबिरास नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. या शिबिराच्या माध्यमातून शेकडो गरजू रुग्णांची मोफत तपासणी करून त्यांना औषधोपचार देण्यात आले. मोखाडा तालुक्यातील खोडाळा आणि परिसरातील गावांमध्ये आजही अत्याधुनिक आरोग्य सुविधांचा अभाव आहे. हीच गरज ओळखून या भव्य आरोग्य महाकुंभाचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकानं नागरिकांची तपासणी केली. यामध्ये प्रामुख्याने स्त्रिया, वृद्ध आणि मुलांची संख्या लक्षणीय होती. शिबिरात येणाऱ्या प्रत्येक रुग्णाची मोफत आरोग्य तपासणी करून आवश्यकतेनुसार औषधांचं वाटप करण्यात आलं. यावेळी नामांकित डॉक्टरांनी रुग्णांना गंभीर आजारांवर मार्गदर्शन केलं. खोडाळा केंद्रासह आजूबाजूच्या पाड्यांतील नागरिकांनी सकाळपासूनच शिबिराच्या ठिकाणी गर्दी केली होती. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील आरोग्य सेवेला मोठं बळ मिळालंय. अशा प्रकारच्या शिबिरांमुळे गरिबांना वेळेवर उपचार मिळण्यास मदत होत असल्याची भावना स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली. आयोजकांच्या या सामाजिक कार्याचं संपूर्ण तालुक्यातून कौतुक होत आहे.
Daksh Police News.
Mokhada.